Friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहे आपला कल्याण महोत्सव 2024. तर चला आपण डायरेक्ट आतमध्ये जाऊया आणि बघूया काय काय आहे. लोकेशन जर मी सांगितलं तर लोकेशन इथे 100 फुटी रोड, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या समोर आरक्षित मैदानाच्या इथे आहे, कल्याण पूर्वेला. तर आतमध्ये विशेष काय असेल तर आज आई जगदंबेची 22 फुटाची मूर्ती आहे. आणि अजून काय म्हणाल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समुद्र किल्ल्यांचे आरमार असणार आहे. हा बरोबर, स्वराज्याच्या आरमार स्वराज्याचे. आणि येस, आणि शनिदेवांची प्रतिकृती चौथरा. चला बघूया आपण.
श्री शंकर पाटील आपणास विनंती आहे, आपण देखील आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्यासोबतच श्री शंकर मुणगेकर आपणास देखील विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
तर गाईज, ही आहे आई जगदंबेची 22 फुटाची मूर्ती.
श्री महेश नाईक आपण देखील आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
आपण बघूया. चल ये
श्री पुरुषोत्तम बारापात्रे आपणास देखील विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
बघा, ही आहे मूर्ती. बाकी असं काही लुक आहे. चल मी काढत काढत जाऊया. हे इथे इयरिंग वगैरे आहेत गर्ल्स मुलींसाठी, सगळं 10-10 रुपयाचं असेल. पुढे हे सगळं इकडे या साईडला सगळं खायचं आहे. सगळे फंक्शन चालू आहे, सांस्कृतिक कार्यक्रम पण चालू आहे. सो that's why सगळा आवाज आहे. हे बघा सगळं असं काही आहे. जास्त गर्दी नाही अजून. बघू शकता दोन्ही साईडला कसे सारे शॉप आहेत. तुम्हाला काय हवं तर इथे येऊन घेऊ शकता. हे बघा इथे पापड आहेत. इकडे सगळे शॉप आहेत जे की तुम्ही फिरू शकता आरामात. वाव, किती भारी भारी इयरिंग्स आहेत. हे बघा किचन. हे सगळे बडीशेपचे प्रकार प्लस वाटाणे वगैरे, असं लोणचं वगैरे असं सगळं आहे. बघू शकता. हे पापड वगैरे,
महेश जगदाळे, समाजसेवक श्री महेश जगदाळे आपणास देखील विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा
इथे मसाला वगैरे, मोजिटो वगैरे बघा 50-50 रुपयाला आहे.
युवा सेना शहर प्रमुख
हा, इथे जवळा भाजी वगैरे प्रॉपर नॉनव्हेज आहे.
सन्मानाचा स्वीकार करा.
हे बघा तर इथे सगळं घेऊ शकता. इथे पूर्ण सी फूड आहे. As you can see. वा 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 वा, हे बघा प्रॉन्स वगैरे. इथे येऊन नॉनव्हेज लवर वाल्यांनी पक्का नॉनव्हेज एन्जॉय करा येऊन. इकडे बाकीचे शॉप्स आहेत, खूप सारे शॉप आहेत, खूप सारे स्टॉल आहेत बाय the way. हे बघा माझी मैत्रीण बघा. <laughs> काय घेते स्वरू? बिस्किट. जे तुम्ही बिस्किट सुद्धा घेऊ शकता. हे बघा, इथे क्रिस्टल शॉप आहे, घंटी वगैरे देवाचे सगळे मूर्त्या वगैरे आहेत. इकडे लाडू वगैरे, फरसाण वगैरे,
आलेल्या सर्व महोत्सव प्रेमींचं आपल्या कल्याण महोत्सव प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.
सुधा मसाले म्हणून यांच्या शॉपवर मसाले वगैरे घेऊ शकता.
आपणा सर्वांच्या प्रेमामुळे, आपणा सर्वांच्या विश्वासावर आपला कल्याण महोत्सव आज चौथ्या वर्षात पदार्पण करीत आहे.
खूप सारे स्टॉल असल्यामुळे मी जास्त व्हिडिओ मध्ये स्टॉल दाखवणार नाहीये. तुम्ही इथे आल्यावर तुम्हाला कळेलच खूप सारं काही काही घेण्यासारखं जे तुम्ही घेऊ शकता.
त्याबद्दल आपण सर्वांचं आपला कल्याण महोत्सव प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
हे बघा इकडे बॅग्स पण आहेत, दिसत असतील तर छान छान बॅग्स आहेत. हे बघा इकडे बघा, मातोश्री गुंजाई महिला बचत गट चायनीज कॉर्नर. हे या कल्याण महोत्सव, हा कल्याण महोत्सवाचे संस्थापक माननीय श्री महेश गायकवाड सर आहेत. सो बघा इथे ड्रेस पीस छान छान व्हिडिओ, माझे व्हिडिओ नक्की बघा.
जसं आपणा सर्वांच्या प्रेमामुळे आपला कल्याण महोत्सव चौथ्या वर्षात पदार्पण करतोय, तसंच या मान्यवर मंडळींच्या देखील शुभेच्छा आपल्या सोबत आहे आणि म्हणून आज हा आपला कल्याण महोत्सव एवढा लोकप्रिय झालेला आहे.
इथे केसांसाठी तेल आहे, हे तेल आहे सगळे. इथे मस्त सँडल्स आहेत, चपला आहेत, शूज आहेत,
अगदी पहिल्या वर्षापासूनच आपला कल्याण महोत्सव हा लोकप्रियतेची उंच उंच आहे की इथे येणाऱ्या प्रत्येक महोत्सव प्रेमीला
ट्रेडिशनल शूज आहेत, सगळं काही आहे. हे बघा माझी जाऊ महिला किचन खूप छान आहे. इथे पण
वेगवेगळ्या कलाकृतींचा आनंद घेता यावा म्हणून आपण काही व्यावसायिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
छान छान भजी, वडापाव वगैरे सगळं आहे. खाण्याचं खूप काही काही आहे, तुम्ही नक्की येऊन इथे एन्जॉय करू शकता.
त्यासोबतच आपल्या कलाकारांना, आपल्या कल्याणकारांना देखील वाव मिळावा या गोष्टीचा विचार करून आपल्या कल्याणमधील कलाकारांचे देखील आपण कार्यक्रम आयोजित केलेले आहेत.
भेळ वगैरे आवडत असेल तर भेळ वगैरे खाऊ शकता. प्लस इकडे सगळे खानदेशी पुरणपोळी वगैरे बघा, खानदेशी पुरणपोळी, खानदेशी सगळं आहे.
असा दोन्ही प्रकारे आपण प्रवास करणार आहोत, जेणेकरून आपल्याला सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचा आनंद घेता येईल.
इथे बघा खालीपिली थंडी, बाजरी, ज्वारी भाकरी, तळण्याची भाकरी, ठेचा, वांग्याचे भरीत वगैरे सगळं एन्जॉय करू शकता.
आणि मुळात आपला कल्याण महोत्सवची संकल्पना अशी आहे की अगदी 4-5 आपल्या महोत्सवाचे डिरेक्टिव्ह आदरणीय सन्माननीय श्री मनोजजी भाणे यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हे बघा हे मयूर हॉटेलचं आहे. वा, इथे लहान मुलांची खेळणी पण आहेत जी तुम्ही नक्की घेऊ शकता.
आपलं आपला कल्याण महोत्सव 2024च्या वतीनं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. आणि लगेचच वळणार आहोत पुढील सादरीकरणाकडे.
हे बघा छान छान छोट्या छोट्या मुलांची खेळणी आहेत.
पुढील सादरीकरण आपल्यासाठी घेऊन येत आहे श्री स्वामी समर्थ हायस्कूलच्या.
हा, हे बघा लहान मुलांची खेळणी छान छान असे. हे बघा घड्याळ वगैरे, छान छान घड्याळ आहेत लहान मुलांसाठी पण, मोठ्यांचे बॅग्स वगैरे आहेत. तिकडे रांगोळीचे साचे पण आहेत, नक्की बघा. हे स्टॉल अजून बंद आहे, नेलपेंट वगैरे. इथे मोठे मोठ्या बॅग्स पण आहेत. सगळीकडे फिरल्यावर तुम्हाला दिसेलच. माझी मैत्रीण बघते बघा कानातल्या वगैरे, रबर वगैरे,
कदाचित वेगळं गाणं लागलं.
मोबाईलचे कवर वगैरे आहे ते छान. इथे जडीबुटी उपचार परंपरा काहीतरी आहे. बऱ्या प्रकारे इथे खूप काय काय आहे जे तुम्ही येऊन बघू शकता.
जी शाळा सादरीकरण करत असेल त्यांच्या संबंधितांनी तिथे आपल्या टेक्निकल टीम सोबत तिथे उभं राहा, जेणेकरून अशा प्रकारची अडचण येणार नाही.
इथे बिस्किट्स वगैरे आहेत.
शिक्षकांनी त्या ठिकाणी थांबायचे आहे.
बिस्किट तुपामध्ये बनवलेली गव्हाची बिस्किट आहेत, सगळे तुपामध्ये बनवलेली गव्हाची बिस्किट आहेत. नाही बघा, जीपेचा ऑप्शन पण आहे, तुम्ही नक्की इथे येऊन घेऊ शकता. टेडीज छोटे छोटे लहान बाळांसाठी.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
इथून आपण आलो होतो असे, आणि आता आपण वर इथपर्यंत आलो, आपण आतमध्ये जाऊया.
आपला कल्याण महोत्सव 25च्या माध्यमातून आयोजित आपला कल्याण महोत्सव आलेल्या सर्व सन्मान या कार्यक्रमाची मांडणी केलेली आहे.
हे बघा रांगोळीचे साचे पण आहेत. इथे छान असे बेल्ट वगैरे आहेत, नक्की बघा.
शिवाय ज्यांना मुलांना इकडे उपस्थित राहता आलेले नाही, काही कारणामुळे, काही कामामुळे जे कोणी इकडे उपस्थित राहू शकले नाही, त्यांना देखील आपण हा महोत्सव बघण्याची व्यवस्था केलेली आहे.
आवडतील असे बेल्ट छान असे. यांच्याकडे जीपेचा ऑप्शन पण आहे जे तुम्ही वापरू शकता.
ती म्हणजे माय चॉईस या युट्यूब चॅनलवर आपला हा महोत्सव लाईव्ह दाखवला जातो.
पापड आहेत छान छान, घेऊ शकता.
थेट प्रक्षेपित केला. ऐतिहासिक मंदिरमध्ये होत असलेल्या आपला कल्याण महोत्सव 2024 मध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
लोणचे.
धन्यवाद. त्या विद्यार्थिनी मराठमोळे सादरीकरण आपल्यासाठी सादर करतायत, त्यांचे देखील आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
इथे पोटॅटो, मोमोज, बर्गर वगैरे सगळं भेटेल तुम्हाला.
श्री स्वामी समर्थ हायस्कूल जोरदार टाळ्यांनी स्वागत. यानंतर एक नवीन नवीन मध्ये तयार व्हायचं आहे.
सगळं पिझ्झा वगैरे तुम्ही नक्की इथे येऊन एन्जॉय करू शकता. इथे आईस्क्रीम पण आहे साईडला.
तर फ्रेंड्स, सगळे स्टॉल्स बघून झाल्यावर मी इथे फायनली आम्ही मध्ये मैदानामध्ये आलो होतो, जिथे सांस्कृतिक कार्यक्रम होते आणि खूप जास्त आवाज होता, म्हणून मी तिथे आता हा व्हॉइस ओव्हर दिला आहे तुमच्यासाठी. तर अशा प्रकारे इथे शनिदेवाचा प्रतिकृती चौथरा किती छान आहे बघा. आणि इथे एक छोटासा फुटेज आहे.